नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी आंब्याची कैरीची चटणी, कैरी नारळाची चटणी बनवा लागली. त्यासाठी बघा, एक कैरी मी चिरून घेतली, थोडीशी साल काढली पाठीमागची. ओला नारळ घेतलेला आहे, नारळाचं पण पाठीमागच्या साईड काढले, काळी बाजू, आणि चिरून घेतलेले. थोडासा पुदिना घेतला आहे, कोथिंबीर आहे, थोडासा लसूण आणि थोडीशी साखर घेतलेली आहे. तर हे ओला नारळ आधी टाकून घेतलं, म्हणजे जास्त आंबट पण चटणी होणार नाही. ही पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून निव निवडून घेतलेली ती. थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली, लसूण टाकलाय थोडा. लिंबू पिळत नाही का तर कैरी आहे त्यात आंबट म्हणून थोडीशी साखर घेतली, म्हणजे आंबट गोड अशी चटणी तयार होते. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता छान असं ही बारीक करून घ्यायचं. तर बघा, अशी मी थोडंसं पाणी ओतून छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये ही चटणी मी काढून घेते. ओला नारळ आणि कैरीची चटणी म्हणजे आंबट पण होणार नाही आणि खायला पण चांगलं लागेल अशा पद्धतीने मी बनवले. वडापावसोबत, ब्रेडसोबत किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी चटणी अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.